विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी इंग्लिशमधील 2.1 एक पोएम आहे आपल्याला Try Again, तिचा English Workshop आज आपण सॉल्व्ह करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. क्वेश्चन 1 आहे, the following anagrams contain words, phrases from the poem. Guess and write what they are. या ठिकाणी आपल्याला काही ॲनाग्राम्स दिलेले आहेत, म्हणजे चमत्कृतीपूर्ण हे शब्द असतात, म्हणजे मूळ शब्दातील स्पेलिंग्स मागे पुढे करून वेगळ्या पद्धतीने थोडंसं हे लिहिलेलं असतं, त्याच्यापासून मूळ शब्द ओळखून आपल्याला लिहायचा आहे. हे कवितेमध्ये आलेले काही ॲनाग्राम्स आहेत, त्यांची योग्य शब्दामध्ये मांडणी करायची आहे. तर पहिला आहे रेनी टॅग, हा Try Again या शब्दापासून बनवलेला ॲनाग्रॅम आहे. दुसरा आहे आवर केज, हा करेजचा बनवलेला ॲनाग्रॅम आहे. त्यानंतर वेटसर स्ट्राईव्ह या शब्दाचा बनवलेला ॲनाग्रॅम आहे. रेड रॉ हा रिवॉर्डचा बनवलेला ॲनाग्रॅम आहे. टॅपनीस हा पेशन्सचा बनवलेला ॲनाग्रॅम आहे आणि सर्व पियर हा परझिव्हिअर या शब्दाचा बनवलेला ॲनाग्रॅम आहे. तर अशा पद्धतीने या कवितेतील काही ॲनाग्रॅम आणि मूळ शब्द आपण इथे लिहिलेले आहेत. यानंतर क्वेश्चन 2 आहे, pick out lines that convey the following from the poem. आपल्याला कवितेतील प्रत्येक वाक्यातून काहीतरी शिकायला मिळत आहे, कवितेतील प्रत्येक ओळ आपल्याला काहीतरी सांगत आहे. तर आपल्याला इथे काही वाक्य दिलेली आहेत, ती माहिती आपल्याला कवितेतल्या कुठल्या ओळीतून मिळते ते आपल्याला कवितेतील ओळ इथे लिहायची आहे. तर ए आहे, if you keep trying without a doubt you shall win. तुम्ही कोणतीही शंका न घेता जर प्रयत्न करत राहिलात तर तुम्ही नक्की जिंकाल असा अर्थ आहे. तर हे आपल्याला कोणत्या ओळीतून कळतं कवितेतील, ती ओळ आपल्याला आता इथे लिहायची आहे. याचं उत्तर येईल, for if you will persevere you will conquer never fear be. तर या ओळीतून आपल्याला हा अर्थ लक्षात येतो की तुम्ही जर सतत कोणतीही शंका न घेता प्रयत्न करत राहिलात तर तुम्ही नक्की जिंकाल. बी आहे, it is not shameful to struggle hard. एखाद्या गोष्टीसाठी खूप कठीण असे परिश्रम घेणं हे काही लाजिरवाणं नसतं, त्याच्यात काहीही लाजण्यासारखं नाही जर तुम्ही परिश्रम घेत असाल तर. हे आपल्याला कवितेतील कोणत्या ओळीतून कळतं ते आपल्याला इथे लिहायचं आहे. तर कवितेतील ती ओळ आहे, if we strive this no discard how we do not win the race. की आपण जर खूप प्रयत्न केले तर त्याच्यामध्ये जरी आपण हारलो तरी त्यात काहीही लाजण्यासारखं नसतं, अशा अर्थाची ही ओळ कवितेत आलेली आहे. या दोन्ही ठिकाणी आलेला अर्थ आणि तशा अर्थाची कवितेतील ओळ आपण लिहिलेली आहे. पुढे पाहूया.
सी आहे, When others can do the work, so can you if you keep trying patiently. जर इतर लोक एखादं काम करू शकतात तर तुम्हीही करू शकता, फक्त तुम्हाला अतिशय सहनशक्तीने ते काम सतत करत राहिलं पाहिजे असा अर्थ आहे. हा अर्थ सूचित करणारी कवितेतील ओळ आहे, All that other folk can do why with patience may not you. या ओळीतून हाच अर्थ ध्वनित होतो की जर इतर लोक एखादं काम पूर्ण करू शकतात तर तुम्ही सहनशक्ती ठेवली तर तुम्ही सुद्धा नक्कीच ते काम पूर्ण करू शकता. यानंतर डी आहे, When you fail in your first attempt, make another one. जर तुम्ही पहिल्या प्रयत्नात अयशस्वी झालात तर लगेच दुसरा प्रयत्न करा अशा अर्थाची कवितेतील ओळ आहे, If at first you don't succeed, try again. पहिल्यांदा जर तुम्हाला यश मिळालं नाही तर पुन्हा प्रयत्न करा असा अर्थ या ओळीतून ध्वनित होत आहे. अशा पद्धतीने आपल्याला अर्थ दिलेले आहेत आणि तो अर्थ सुचवणारी कवितेतील ओळ निवडून आपल्याला उत्तरामध्ये लिहायची आहे. आपण चारही ठिकाणी ते लिहिलेलं आहे. यानंतर क्वेश्चन 3 आहे, Find from the poem the antonyms. आपल्याला अपोजिट वर्ड्स काही शब्द दिलेले आहेत, त्यांचे अपोजिट वर्ड्स आपल्याला शोधून लिहायचे आहेत. पहिला जो शब्द दिलेला आहे तो आहे सक्सीड, याचा अपोजिट वर्ड येईल फेल. पुढे आहे पनिशमेंट, अपोजिट वर्ड येईल रिवॉर्ड, म्हणजे शिक्षा आणि बक्षीस असे हे अपोजिट जोडी झाली. करेज, फिअर, धैर्य, भीती. स्टॉप, क्विट, स्टॉप म्हणजे थांबणे किंवा क्विट म्हणजे सोडणे आणि परझिवर म्हणजे एखादी गोष्ट सतत करत राहणे. लॉस, विन, हारणे, जिंकणे. अशा पद्धतीने आपण इथे अपोजिट वर्ड्स म्हणजेच विरुद्धार्थी शब्द लिहिलेले आहेत. पुढे क्वेश्चन 4 आहे, Answer in your own words. तुमच्या शब्दामध्ये इथे उत्तरं लिहायची आहेत. यातील पहिला प्रश्न ए आहे, What lesson should be kept always in mind. आपल्या मनामध्ये कोणता धडा आपण कायम ठेवायला हवा अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर कवितेच्या अनुषंगाने आपल्याला उत्तर लिहायचं आहे. पाहूया. If at first you don't succeed, you should try again to get success. जर पहिल्या प्रयत्नामध्ये आपल्याला यश आलं नाही तरी पुन्हा आपल्याला यश मिळवण्यासाठी प्रयत्न करायलाच हवा. This lesson should be always kept in mind. हा धडा आपण कायम मनात ठेवायला हवा. पुढे क्वेश्चन बी आहे, What should someone who loses a race do. जो शर्यत हारतो त्याने काय करायला हवं अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. उत्तर पाहूया. If someone loses a race, he or she should not feel ashamed of his or her failure. जर एखादी व्यक्ती, तो असो किंवा ती असो, एखादी शर्यत हरत असेल तर त्याबद्दल काहीही आपण त्याची लाज बाळगण्याचं कारण नाही. आपण आपलं जे अपयश आहे तेही स्वीकारायला हवं. त्यानंतर पुढे he or she has failed to win even though he or she has tried hard. खूप प्रयत्न करूनही जिंकण्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत हे स्वीकारायला हवं. In that case he or she should try again and again and win the race someday. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याने किंवा तिने पुन्हा पुन्हा प्रयत्न करून ती रेस एक दिवस जिंकायलाच हवी. अशा पद्धतीने एखादी व्यक्ती जर रेस हरत असेल, शर्यत हरत असेल तर त्यांनी काय करायला हवं हे कवितेत आलेला जो संदेश आहे तो आपण इथे लिहिलेला आहे. पुढे क्वेश्चन सी आहे, what quality is important when you are struggling for success. जेव्हा आपण यशासाठी खूप धडपडत असतो अशावेळी कोणती क्वालिटी म्हणजे कोणता गुण खूप महत्त्वाचा ठरतो ते इथे विचारलेलं आहे. त्याचं उत्तर आहे patience is important quality when you are struggling for success. तर सहनशक्ती ही यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाची असते. अपयश आलं तरी आपण ते सहजपणे सहन करायला हवं, तरच आपल्याला पुढे यश मिळवता येईल. पुढे क्वेश्चन डी आहे, when can success have a greater value, when you get it easily or with difficulty. यशाला जास्त मूल्य केव्हा प्राप्त होईल, जेव्हा तुम्ही ते सहज मिळवाल तेव्हा की खूप कठीण परिस्थितीमध्ये यश मिळवाल तेव्हा? तर याचं उत्तर आपल्याला ठाऊक आहे, success have a greater value when you get it with difficulty. जेव्हा आपल्याला अवघड परिस्थितीमधून यश मिळतं तेव्हा त्या यशाची व्हॅल्यू, त्या यशाची मूल्य हे खूप अधिक असतं. त्यामुळे याचं उत्तर येणार आहे की आपल्याला यश डिफिकल्ट परिस्थितीमध्ये, अवघड परिस्थिती मिळाल्यावरच यशाची किंमत ही जास्त असते. पुढे क्वेश्चन 5 आहे, read the poem and fill in the web choosing points from it. इथे आपल्याला एक फ्लोचार्ट दिलेला आहे, त्याच्यामध्ये 5 वर्तुळं आहेत. त्या वर्तुळांमध्ये आपल्याला योग्य माहिती भरायची आहे कवितेच्या आधाराने. तर पाहूया, मध्यभागी आपल्याला दिलेला आहे what leads to success, यशाकडे काय नेतं आपल्याला. तर त्याच्या 5 गोष्टी यशाकडे नेणाऱ्या आपल्याला कवितेतून शोधून लिहायच्या. त्यापैकी ट्राईंग अगेन, पुन्हा प्रयत्न करणे ही एक गोष्ट आहे, ते त्यांनी दिलेली आहे. यानंतर उर्वरित 4 गोष्टी आपल्याला कवितेतून शोधून लिहायच्या आहे. तर त्यापैकी पहिली गोष्ट आपण लिहिलेली आहे परझर्वरन्स, म्हणजे सातत्यपूर्ण प्रयत्न करत राहणे. दुसरी आहे स्ट्रायविंग म्हणजे सतत यशासाठी यशाच्या मार्गावर राहणे. पेशन्स सहनशक्ती आणि करेज म्हणजेच धैर्य. तर या सर्व गोष्टी जर आपण व्यवस्थितपणे केल्या तर नक्कीच आपल्याला यश मिळतं. तेव्हा या वेबमध्ये, या तक्त्यामध्ये, या आकृतीमध्ये आपण योग्य माहिती लिहून ती आकृती पूर्ण केलेली आहे.
पुढे क्वेश्चन 6 आहे, Most lines from the poem can serve as a truth or proverb. Pick out 3 or 4 such lines. या कवितेतील बऱ्याचशा ओळी ह्या एखाद्या सुविचाराप्रमाणे आहेत किंवा युनिव्हर्सल ट्रूथप्रमाणे आहेत, म्हणजे वैश्विक सत्याप्रमाणे आहेत, एखाद्या सुविचाराप्रमाणे आहेत. यापैकी 3-4 ओळी आपल्याला निवडून लिहायला सांगितलेल्या आहेत की ज्याच्यामधून आपल्याला खूप सुंदर असा संदेश मिळतो, एखाद्या सुविचाराप्रमाणे आपल्याला चांगला विचार मिळतो, अशा ओळी आपल्याला शोधून लिहायच्या आहेत. तर आपण 4 ओळी लिहिलेल्या आहेत. If at first you don't succeed, try again. जर तुम्ही पहिल्यांदा यशस्वी झाला नाहीत तरी पुन्हा प्रयत्न करा, अशा अर्थाची ही ओळ आहे. यातून आपल्याला एक चांगला संदेश मिळतो. त्याचबरोबर if you persevere with courage you will conquer. जर तुम्ही धैर्याने सातत्यपूर्ण प्रयत्न करत राहिलात तर तुम्ही नक्की जिंकाल. Though after striving you do not win, it is not disgrace. खूप प्रयत्न करूनही जरी तुम्ही जिंकला नाही तर त्यात लाजण्यासारखं काहीच नाही, निराश होण्यासारखं काहीच नाही, अशा अर्थाची ओळ आहे. आणि चौथी ओळ आहे, Time will bring you your reward, so be patient. वेळेबरोबर तुम्हाला तुमचं बक्षीस नक्कीच मिळणार आहे, तर त्यासाठी तुम्ही सहनशील व्हा, अशा अर्थाची ही चौथी ओळ आहे. इथे आपण कवितेतील 4 महत्त्वाचे संदेश आपल्या मते आपण इथे लिहून काढलेले आहेत. या ठिकाणी आपला English workshop कवितेवरचा पूर्ण होत आहे. अतिशय सुंदर कविता आहे, आपल्याला चांगलं ज्ञान देणारी कविता आहे. सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा, समजून घ्या आणि आपल्या पुस्तक वहीमध्ये अतिशय सुंदर अक्षरामध्ये या English Workshopचं लेखन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.